हाय, नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना आपल्या कोकण रत्नागिरी संगमेश्वर चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मित्रांनो स्वागत. आज मित्रांनो आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्यानिमित्त आपल्या कोकणामध्ये हे बघा, हे बांबूची झाडं आहेत. या बांबूच्या झाडापासून आपल्याला हे सगळीकडेच आहे, आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण करतो हे. हे बघा, हे बांबूचं झाडात तोडणार. कोकणामध्ये सगळ्यांची शर्यत लागते की जास्त कोणाचा उंच जातो.
गुढीचा कोंडा बरोबर.
हा याला आपण कोणता बोलतो ना कोंडा?
गुढीसाठी.
गुढीसाठी कोंडा ना हा.
जास्तीत जास्त उंच गुढी कोणाची कोकणातली शर्यत असते.
आणि मित्रांनो आपल्याकडे ही शर्यत असते की जास्तीत जास्त कोणाची उंच गुढी उभी करतात त्यांची शर्यत असते.
सुशोभित.
आणि खूप भारी वाटतं कोकणामधला हा जो सण आहे, आपल्या पूर्ण महाराष्ट्र, आपला नवीन वर्षाचा, आपला नवीन वर्ष आहे आपल्या महाराष्ट्राचं. आता ही शेंड्यापर्यंत अशी देणार. हे आमचे सुंदर कोकण संगमेश्वर कुरधुंडा खापरेवाडी. हे मित्रांनो इकडे खोपटी आहे लाकडांसाठी, पावसाळ्यामध्ये लाकडांची सुविधा करण्यासाठी प्रत्येक घरामध्ये असे खोपटी बनवली जाते. हे बघा, हे अशा पद्धतीनं हे यशचं घर आहे, वरती आहे दीपेश सुशांतचं घर आणि त्याच्यावरती आहे दिसणार नाही एवढं अरविंदाचं घर, हे धनंजयचं घर, ते आमचं सुदर्शन आणि मिलिंदचं घर. आणि हे इथं दिसतंय मित्रांनो, हे माझं घर, हे मंगेश दादाचं घर आणि सूर्यदादाचं घर, दोघांचं घर आहे. जास्त करून कोकणामध्ये आपल्याला मित्रांनो हे बघा, हे आंब्याची झाडं तुम्हाला बघायला जास्त मिळतील आणि फणसाची झाडं आंबे लागलेत.
गुढी आणता आणताच इकडे गावाला अंगणामध्ये सडा असा घातला जातो. खूप भारी वाटतं. हे जे सारवलेलं जे अंगण असतं याच्यावरती रांगोळी जे दिसते ना उठून, आणि यालाच हे सण
गुढीपाडव्याचं जेवण.
हे गुढीपाडव्याचं आपल्या कोकणामध्ये प्रत्येक सणाला अंगणामध्ये असे सारवण केलं जातं.
रांगोळी करायचं, रांगोळी घालायची समोर.
हे बघा, ही सूर्यदादाची मी गुढी आहे. हे काय एवढी मोठी आहे. हे बघा, फणस, आंबे आणि काजू. हे बघा, दिसतील तुम्हाला आता. हे का, हे मित्रांनो जास्वंदीची झाडं आहेत. ही जवळजवळ 6 ते 7 प्रकारची जास्वंदी झाडं मी लावली होती आणि सगळी जगलेली आहेत. हे बघा, अशी प्रत्येक सगळ्या ठिकाणी मी लावली होती झाडं. काय काय झाडं जे रस्त्यावरती लावली होती ती झाडं जगलेत, काय काय मेलेत झाडं. हे जास्वंदी हे काय आहे ते, याला आपण अबोली बोलतो. हे खाली आहे प्रसादचं घर, मावशीचं घर हे. मित्रांनो, मी आता सूर्यदाच्या घरी होतो आणि आता आलोय आप्पांच्या घरी आलोय. हे बघा, आप्पांच्या घरी ते हे बघा काकू रांगोळीची, हे बघा रांगोळी काढते
रांगोळीचं काम चालू आहे.
आज पाडव्याच्या दिवशी.
पाडव्या दिवशी. हे बघा, हे सारवण करून त्याच्यावरती अशी रांगोळी केली जाते आणि दिसायला पण एवढं ते भारी वाटतं ना, खूप भारी वाटतं.
हे कशात ना.
हे बघा, हे आप्पांची गुढी उभी करण्यासाठी बांबू आणलेत.
रांगोळी करायची.
ए काको, कुठे गेले?
एवढा लहान काय आणला, कसा उभा करणार? अंगणाच्या वरती तरी जाईल.
नाही नाही, जास्त वरती नाही करायचं आहे उंच.
मग कुठे अंगणातच?
हा बघा, हे आंब्याचे टाळे, हे आंब्याचे टाळे लागतात गुढीला बांधण्यासाठी.
आमच्या मंडपाच्या वर जाणार.
मी चाललो आहे मित्रांनो आता पाताडे वाडीत. आमच्या पाताडे वाडी आहे, 10 घरं आहेत आमच्या वाडीतली. सुनीलच्या घरी आणि आनंदाच्या घरी चाललो आहे. निलेशचं पण घर आहे इथे, सुधीरचं घर आहे. त्यांच्याकडे बघतो तयारी झाले का ती. त्याला मी फोन केला होता पण त्यांना फोन उचलला नाही. हे बघा,
ते काम तयारी चाललेली आहे आता.
हे बघा, मी आलो आहे, हे आनंदाच्या घरी आलो आहे.
हे बघा, झाडू
हे बघा, त्यांचं सारवण झालं आहे. बघा, हे सारवण सगळ्यांचं झालेलं आहे.
झाडू मारतायत ते.
हे बघा, आता सारवणच्या वरती हे साहिल,
तो झाडू मारतायत ते आणि त्याच्यानंतर रांगोळी काढणार
हे बघा, त्याच्यावरती आता रांगोळी काढणार वरती आहे.
हे साफ करून, नंतर मग गुढीची तयारी करणार.
हे का काढलं जातं आहे, कारण ह्याच्यावरती ना गवत असतं आणि हे बारीक बारीक गवत ना डायरेक्ट बसलो आपण तर खाज लागते थोडी.
हा, तर चारा करून ते गवत काढलं जातं ना,
हां, चारा असतो ना तो,
त्याच्यामुळे हे साफ करायला लागतं,
हे काढल्याच्या नंतर एकदम आपण झोपू पण शकतो सुरक्षित एकदम.
क्लिअर होतं.
आणि एक वरती आहे संदेशचं घर आणि सुधीरचं घर आहे वरती.
ते पूर्ण घ्या सगळ्यांची, सगळे मोठा ब्लॉक बनव.
हां, हे आहे रामादादा पाताडे यांचं घर, पण त्यांच्या घरी कोण नाही आज, सगळेजण मुंबईला राहतात. सुनीलच्या घरी आलोय. सुनील, हे सुनील, हे सुनीलचं घर. सुनीलची मला वाटतं रांगोळी वाटतं झाले काढून
काय जेवण हातात आहे.
आणि सुनीलच्या हातात जेवण असल्यामुळे हे बघा सुनील टोप घेऊन हातात फिरवतोय.
काय तर जेवण काय नाही, सगळं आता कोबा बसला.
काय काय भाजी घातलीस आज? डाळ घातलीस? बस बस. मग आता गुढी आणलीस उभी करायला?
चालू बाकीच आहे. काय नाही रे बाबा, पूर्वी करले पण ठीक नाही.
काय नाही अजून? अरे बापरे.
नंतर व्हिडिओ करतो.
हे बघा, मी सुनीलच्या घरी आलो. आता मी चाललोय निलेशच्या घरी. अजून सगळ्यांची तयारी व्हायची अजून. आता गुढी उभी राहतील त्यावेळेलाच फक्त मी दाखवू शकतो तुम्हाला. हे ओमकारच्या घरी. ओमकार झालं की नाही अजून? ओमकारचं आज फक्त सारवण झालंय. फक्त सारवण होऊन फक्त आता रांगोळी काढायची आहे फक्त बस. हे ओमकारचं घर. निलेशच्या घरी. आता बघूया काय निलेशने काय तयारी केली ती.
जातोस कुठे?
आलो इकडे तुमच्याकडे फिरत फिरत, काय तयारी झाली का नाही बघायला. निलेश, ए निलेश कुठे गेला? हे बघा मित्रांनो, हे निलेशचं घर. निलेश घरी नाही, निलेश वाटतं संगमेश्वरला गेलाय.
काका म्हणून माहिती आहे तुझ्या घरात म्हणून आला मी जाऊन सांग.
हे बघा, हे चिंचेचं झाड आहे निलेशच्या पाठीमागे. हे निलेश चिंचेचं झाड आहे, भरपूर लागलेले आहे.
चिंच मोप सांग. चिंच लागलेली आहे,
आम्ही लहानपणी इथंच यायचो खायला चिंच.
चिंच लागलेली आहे, नारळ लागलेली आहे, सगळं आहे, लाकडं भरलेली आहे, सगळं दाखव काय तुझ्या मनात.
हे बघा, माझी पातळेवाड्यामध्ये झाली फेरी. बहुतेक लोकांची फक्त सारवणची तयारी झाली. सारवण करून आता रांगोळी वगैरे काढतील. रांगोळी काढून झाल्याच्या नंतर मग गुढी उभं करायला सुरुवात करतील. मला परत दाखवायला यायला लागेल की प्रत्येकाच्या कशा घडी गुढी उभ्या केलेल्या असतात. मी दाखवेन तुम्हाला. हे आमच्या हे शाळा आहे, मराठी शाळा. इथे चौथीपर्यंत शाळा, पहिली ते चौथीपर्यंत शाळा, अंगणवाडी आणि चौथीपर्यंत शाळा ही. हा पिंजरा आहे. हा.
मित्रांनो, आता झालं आहे माझं दाखवून तुम्हाला पातळेवाडी सुरुवात तयारी चालू झाली.
अजून का तोडला एवढा?
आणि आत्ता थोड्या वेळानंतर तुम्हाला मी दाखवीन की तयारी कशी करतात ती. माझा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत राहा कंटिन्यू, कोकणामधली परंपरा.
हे धर.
हे बघा, हे आमची गुढी उभी.
मग शॅम्पू दे. शॅम्पू.
हे आमची यंदा लहानच गुढी आहे, जास्त मोठी नाही आहे.
पांढरं काले.
मित्रांनो, हे बघा, आता हे गुढीसाठी मी हार विणतोय फुलांचा. हे जास्वंदीची फुलं आहेत, दोन प्रकारचे आहेत. हे थोडं येल्लो मिक्स फूल आहे आणि हे लाल कलरचं फुल आहे, जास्वंदीचं फूल. तर दोन प्रकारच्या फुलांचं मी हार विणतोय हे गुढीला बांधण्यासाठी. रांगोळी पण काम चालू आहे. हे बघा, जास्त करून आमच्याकडे हे कुड्यांची फुलं असतात. या कुड्यांच्या फुलाची ही जी फुलं आहेत ना, हे गुढीला बांधून जास्त सजावट केली जाते या फुलांची. हे कोकणामध्ये आमच्या इकडे तर जास्तच चालतात. हे बघा, हा झालाय गुढीला बांधण्यासाठी हार तयार झालाय. आता बाकीची फुलंही आम्ही वापरणार, पूजेसाठी वापरणार. आणि अशीच पुढच्या व्हिडिओ तुम्हाला मी हा जो आहे गुढी उभी करण्यापासून तर अगदी तुम्हाला शेवटपर्यंत वाडीमध्ये पण आमच्या कशा पद्धतीनं कोणाच्या घरी घरी कशी सजावट केली आहे ते तुम्हाला दाखवीन मी. हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा तुम्ही. आमच्या गावची परंपरा, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वेगवेगळी परंपरा असते. आमच्या गावामध्ये परंपरा आहे, काही जणांची सेम असते, काही जणांची वेगवेगळी असते, थोडीफार फरक असतोच परंपरेमध्ये. आणि हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघत राहा. आजच्या हा गुढीपाडवा सणाचा दिवसाचा.
मग या करू आम्हाला उभी करतो आधी बरोबर उभी करतो तेव्हा माहिती पडेल.
हे बघा मित्रांनो, हे अशा पद्धतीनं ही गुढी सजवलेली आहे. हळद, पिंजर आणि हे कुड्याच्या पानांची बनवलेली आहे. हे बघा, हे मोठाच्या मोठा हार आहे मस्तपैकी. आता धन्यांची गुढी उभी राहिले. हे बघा, यस
अरे साखरेची.
मित्रांनो, हे बघा, ही गुढी उभी राहिली आता. हा कळश
बघ तिकडून बघ ना, बाहेरून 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 जरा बघ.
गेलाय बाहेर.
एकदम मस्त बसले एकदम.
उभी आहे का कशी आडवी आहे की म्हणलं.
नाही बरोबर, तर आडवी तशीच राहणार, तशी राहणार ती.
एक बंद ते.
हे बघा, ही गुढी उभी राहिले. ही आहे सुशांतची, दीपेश आणि सुशांतची गुढी उभी. हे बघा, त्याने सुद्धा केले उभी. या ताप्पांची आहे तयारी चालू अजून. माझे पण हात पूर्ण लाल झालेत. मित्रांनो, ही आहे आमच्या घरची गुढी. हे तयारी चालू आहे आता.
हे बघा, आमचा ह्या आजच्या ह्या गुढी निमित्तानं आपल्याला इथे नैवेद्य बनतोय. हे आता काय याचं शेंगा बनवलास ना तू? हे बघ, पुरी आणि शेंगा बनवणार नैवेद्यासाठी. ह्याच्यामध्ये गूळ आणि खोबरं आहे, ओलं खोबरं. ही देवासाठी चूल सेपरेट बनवलेली असते नैवेद्य बनवायला.
काकूशीकडे तांदूळ दोन्ही जागी रे. आकांक्षाला फोन जा.
हे एक तयार झालं आहे. हे आंब्याच्या पानांचा हार तयार झाला आहे. हे हात हार याचं तयार करून आता ह्या गुढीला बांधायचा. फुलांचा एक हार आणि त्याच्या खाली हे आंब्यांच्या पानाचा बनवलेला आहे तो हार. बघा, ही फुलं आहेत, ही कुड्याच्या झाडाची ही फुलं आहेत. ही फुलं जास्त करून आमच्या या संगमेश्वर भागामध्ये असं लावली जातात. हे का मित्रांनो, आमची ही गुढी उभी राहिले.
नाही.